शब्द आता आपण कानावरती पडले, जसे अंधश्रद्धा, श्रद्धा, उतारा किंवा भीती, या सगळ्या गोष्टी आहेत. तर काय नवीन पंचकमध्ये प्रेक्षकांना पाहायला भेटणार आहे, त्याच्यावरती थोडक्यात काय बोलशील?
मला असं वाटतं की आपल्या आयुष्यात कुठली पण एक परिस्थिती निर्माण झाली किंवा एखादा प्रसंग आला तर त्याला आपल्या स्वभावाप्रमाणे, आपल्या परिस्थितीप्रमाणे आणि आपल्या ह्या सगळ्या गोष्टींप्रमाणे आपण त्याला कसे रिॲक्ट करतो, ह्याच्यातली गंमत तिसऱ्या माणसाला काय दिसते, तो एक अँगल लावलेला आहे राहुलनी, आमचा रायटर आहे त्यांनी, आणि तेच तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
हम्म. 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 वा. हम्म, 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 हम्म.
आपल्याला असं वाटत असतं की अरे बापरे काय काय काय, पण आपण जे रिॲक्ट करतो, आपण जसे वागतो, आपलं जसं काहीतरी होतं आपलं त्याच्यात वेगळं, ते तिसऱ्या माणसाला कसं दिसत असेल, तसं ते ह्या फिल्ममध्ये आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. वा.
आणि गंमत आहे. म्हणजे विषय पंचक म्हटल्यानंतर खरं तर हा एक भारी सब्जेक्ट आहे, हा अवघड आहे, ह्याच्यावर काय लिहायचं, पण ज्या पद्धतीने राहुलने लिहिलंय, हा पेललाय तो सब्जेक्ट आणि जो काही बाहेर आलाय, म्हणजे आनंददादा, सतीश आळेकर, दिलीप प्रभावळकर, भारतीताई, संपदाताई, सगळे आम्ही म्हणजे त्यांच्याकडून जे जे आम्हाला रत्न जडित एक अभिनय मिळाले, सिच्युएशन्स मिळाल्या, त्या तुम्ही म्हणाल की it's the best thing happened in 2024.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. वा.
So I think ह्या सगळ्यांचं मनापासून काम तुम्हाला पाहायला, काम कसलं, आम्हाला असं वाटतं की आम्ही तेच होतो, ते 23-25 आम्ही तेच होतो.
<laughs> हम्म.
मला ते सांगतही होते की अगं झालं शूटिंग, तू आता अजूनही तशीच वागतीयस बहुतेक. तर ते इतकं इनबिल्ट झालं होतं ते कॅरेक्टर, मजा आली मला खूप.
वा. काय सांगशील कॅरेक्टर? माझा पुढचा असाच प्रश्न आहे की एवढी इनबिल्ट झालेली म्हणजे नेमकं काय कॅरेक्टर मध्ये होतं?
इनबिल्ट व्हायला मदत मला ह्या सगळ्या अवली माणसांनी, कलाकारांनी केलेली आहे, की कारण इतके गंभीर सिनेमे, इतके सोलफुल सिनेमे केल्यानंतर out and out comedy madness काहीतरी करणं, जे प्रोड्युसर, डिरेक्टर आणि कास्टिंगच्या सगळ्या माणसांना माझ्यात ते दिसणं किंवा ती खात्री असणं की ही करू शकेल, ही छटा मला दाखवायला मिळते, हा एक पहिलं आनंदही होता आणि त्यातली रिस्पॉन्सिबिलिटी होती.
वा. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. वा. हम्म.
पण ह्या लोकांनी इतके सहज पद्धतीने ते बाहेर आलंय माझं की मला काही वेगळी मदत करायला नाही लागली. राहुलनी इतके उत्तम सिच्युएशन्स तयार करून लिहिलेले आहेत की त्याच्यात आपल्याला वेगळा विचार करायची गरज पडत नाही. आणि नंतर नंतर खरंच मी ते कॅरेक्टर होऊन गेले होते, त्यामुळे मला कसलीच नंतर मला टेन्शनच राहिलं नव्हतं. I think हे सगळं श्रेय माझ्या टीमला जातं. मी जी आहे, म्हणजे मलाही आत्ता इतक्या दिवसांनी वर्षांनी बघते, मला असं वाटलं की हे मी अशी वागले होते, हे मी असं केलं होतं, म्हणजे I don't know मी काय होते त्यावेळेला.
हम्म, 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 हम्म. <laughs>
एक वेगळंच आपलं काहीतरी ग्रह तयार होतो आणि वेगळाच आपण माणूस म्हणून वेगळेच वागायला लागतो, ते तसं ते झालंय सगळं.
एवढी गोड माणसांसोबत तू काम करतेस आणि एवढं म्हणजे ती मेजवानी असते, चांगल्या प्रकारे ती घडलेली आहे. किती चांगल्या प्रकारे अनुभव होता किंवा सेटवरची धमाल मस्ती, सेटवरचं वातावरण काय होतं, काय सांगशील?
वातावरण जसं तुला आत्ता दिसतंय आजूबाजूला, आणि आम्ही एकमेकांवर विनोद करणे, नंतर हसणे, सिच्युएशन तयार करणे.
हम्म.
आनंददादाकडे तर साधारण ग्रंथ आहे विनोदाचा, त्याचं एक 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 पान रोज आम्हाला अनुभवायला मिळतं आणि संधी सोडत नाही आम्ही कुठल्याही गोष्टीचा विनोद करण्याची.
हम्म, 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 हम्म. हम्म.
त्यामुळे हेच वातावरण आम्ही घेऊन चाललो आणि मला सांग कुठल्या माणसाला अशा वातावरणात राहायला आवडणार नाही.
हम्म. वा.
आम्ही सगळं ते माझं वजन वाढवलेलं होतं मी तेव्हा, त्याच्यात कळत पण असेल.
हम्म.
आणि प्लस ही माणसं जी मला सतत हसवत होती किंवा मी त्यांना हसवत होते, it was added thing for me.
हम्म.
I think the best thing happened.
या श्रद्धा अंधश्रद्धा अशा अशा गोष्टींवरती बोलत आहोत. असं तुझ्या जीवनामध्ये असं कधी झालंय की म्हणजे कधी कधी आपण माहिती आहे काळा टीका लावतो किंवा मांजर आडवी गेली तर आपण त्यांच्यासमोर जात नाही, अशी कोणती लाईफ स्टोरी तुझी आहे का? म्हणजे असं कधी घडलंय का तुझ्या लाईफ?
मी लहानपणापासून एक एक सेकंद इतका जास्त तीव्रतेने जगत आली आहे की मला ह्या गोष्टीचं भान कधीच नसायचं की हे झालं तर हे झालं तर हे, कारण मी सतत हायपर एनर्जेटिक असायचे आणि इतकी गुंतलेली असायचे जगण्या खेळण्यामध्ये, कामामध्ये, प्रवासामध्ये, गाणी, डान्स, what not, इमोशन्समध्ये, की मला ह्या सगळ्या गोष्टीचा त्रयस्थ म्हणून विचार कधी की मला हे आवडतंय की नाही आवडतंय, विश्वास आहे की नाही, हे मला कधी आलंच नाही मनात.
हम्म. हो. हम्म. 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 हम्म.
मी जगत गेले.
हम्म.
माझ्यासमोर जे आलं ते मी खाल्लं, ते पचवलं, ते सगळं केलं. सो आता पण मला असं वाटतं की येस, काही जणांच्या काही काही गोष्टींवर श्रद्धा असतात, त्या श्रद्धांवर मला श्रद्धा आहे, पण त्याचा जेव्हा अतिरेक होतो, ज्याच्यानंतर ते वीकनेस बनायला लागतो, तेव्हा मला असं वाटतं की नाही नाही नाही, आपण जरा विचार करून ह्या गोष्टी याचा केलं पाहिजे, शहानिशा केली पाहिजे की हे खरंच हे फॉलो करायचं का नाही करायचं.
हम्म.
पण हा सगळा विनोदाचा भाग म्हणजे वैयक्तिक भाग झाला. मला असं वाटतं की तुम्ही मनातून कसे आहात आणि प्रत्येक सिच्युएशनला सामोरं जाण्याची तुमची ताकद दिवसेंदिवस वाढती आहे का, किंवा जी काही सिच्युएशन येते त्याला तुम्ही पूर्णपणे जगताय का, मग ते काही असो, रडायचंय रडावंसं ते भोकाड पसरा, हसायचंय जोर जोरात हसा, हे तुम्ही करू शकताय ना, मग तुम्ही जगताय.
करेक्ट. हम्म. हम्म. हम्म.
मग ग्रह तारे सुद्धा एक पॉइंट नंतर ते आपोआप ते म्हणतात की चल ठीक आहे ना, काय फरक पडतो.
हम्म.
मला असं वाटतं.
पण असं कधी झालंय का म्हणजे आई वडिलांनी असं कधी म्हणजे शाप जातात किंवा का टीका लावलाय किंवा असं काय झालंय?
एकदा असं झालं होतं, म्हणजे आता रिसेंटलीच आईला कुठेतरी लांब जायचं, प्रवास करायचा होता आणि नेमकी ती बाहेर पडत असताना तिला ठेच लागली.
हम्म. हम्म.
तर तिच्या मनात असा विचार आला की अरे यार ठेच लागली तर जायचं की नाही, पण ती गेली आणि तिचं काम नाही झालं, म्हणजे अर्ध्या रस्त्यातून तिला परत यायला लागलं.
म्हणजे नेगेटिव्हिटी. हो.
तर तेव्हा ती मला म्हणाली की अगं ना, मला ना हा पाय ठेच काढले तर मला वाटलंच होतं की खरं आपलं काम होणार नाही म्हणून.
हम्म. <laughs> हा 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 हा.
सो आपण जसं म्हणतो ना, एखादी गोष्ट झाली तर कशावर तरी टाकायची की अरे मी ना खरं हे केलंच नव्हतं म्हणून माझं नाही झालं.
हम्म.
तर ते ह्या आपण भोळ्या बाबड्या बिलीफ स्वतःला समजवतो की I am okay, all is well म्हणतो ना, तसं आहे ते.
हम्म. हम्म. हम्म.
पण मी नाही फार मानत या गोष्टींना. मला असं वाटतं की माणूस म्हणून छान राहूया, छान जगूया आणि काही काही मर्यादा आहेत ते आपण पाळल्या पाहिजेत आणि that's it.
करेक्ट.
मन मोकळं राहा आणि वर्षाची सुरुवात 5 जानेवारीला पंचक पाहूनच करा.
क्या बात है. Thank you so much ma'am. Thank you.
Thank you.